दौरा महापुराचा, वातावरण हाणामारीचे. होय, हे खरेच आहे. राज्याचे कृषिमंत्री दत्तात्रय भरणे हे सोलापूर जिल्ह्यातील पूरपरिस्थितीचा आढावा घेण्यासाठी मोहोळ तालुक्यात आले होते. त्यांच्यासमवेत राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील, माजी आमदार राजन पाटील, विद्यमान आमदार राजू खरे, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. परंतु या दौऱ्यात दुष्काळ पाहणीऐवजी हाणामारीचाच प्रसंग थोडक्यात राहिला आहे. मोहोळ येथे शनिवारी राज्याचे कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीची पाहणी केली. या दरम्यान रक्तरंजित राजकारणाचा मोठा प्रसंग टळल्याची खरीखुरी आणि वस्तुनिष्ठ माहिती मिळाली आहे. या तालुक्यातील राष्ट्रवादीच्या दोन गटातील कार्यकर्ते एकमेकांना भिडता भिडता राहिले. त्यातून डोकी फुटाफुटीच्या रक्तरंजित वादाचा प्रसंग टळल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. काही तरुणांनी पासलेवाडी ते अनगर लोकनेते कारखान्यापर्यंत कृषिमंत्र्यांच्या ताफ्याचा पाठलाग केला. ज्या ताफ्यात कृषिमंत्र्यांच्या गाडीत उमेश पाटील होते. यावेळी तरुणांच्या हातात लाठ्या, काठ्या आणि दगड होते. त्यावरून अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्याच्या तयारीत तरुण होते, अशी माहिती मिळाली आहे. मोहोळ पोलीस ठाण्याच्या सूत्रांकडून त्याला दुजोरा देखील मिळाला आहे. विशेषत्व शनिवारच्या या गंभीर घटनेबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांना माहिती देण्यात आली असून या प्रकरणात ते काय भूमिका घेतात याकडे मोहोळ तालुक्यातील उमेश पाटील आणि राजन पाटील या दोन्ही नेत्यांच्या समर्थकांसह जनतेचे लक्ष लागून राहिले आहे. दोघे नेते हे अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे आहेत. त्यामुळे उपमुख्यमंत्री हे प्रकरण कसे हाताळतील, त्यांच्या कोर्टात ढकललेल्या वादाच्या निर्णयानुसार चेंडूवर काय निर्णय घेतील हे पाहणं देखील महत्त्वाचं मानलं जात आहे. खास करून परवाची पासलेवाडीची घटना ही भविष्यातील गटबाजीच्या राजकारणातील रक्तरंजित वादाची जणू काही ठिणगीच असल्याचं मानलं जात आहे. मोहोळ तालुक्यात दोन्ही नेत्यांचे कट्टर समर्थकांमध्ये वाद होऊन परिस्थिती गंभीर बनू शकते, असाही अंदाज व्यक्त केला जात आहे. आगामी काळात जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकांचे राजकारण रंगणार आहे. अशातच माजी आमदार राजन पाटील व उमेश पाटील यांच्यातील शीतयुद्ध हे जवळपास भडकले जाणार असल्याच्या चर्चा मोहोळ तालुक्यात होत आहेत.